Raigad, Thane आणि मुंबईपर्यंत शिष्यगण असलेले भजनभूषण आणि टीव्ही स्टार गायक गजानन बुवा पाटील यांच्या स्मारकाचे कर्जत येथे लोकार्पण करण्यात आले. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून 30 लाख रुपये खर्चून स्मारक बांधण्यात आले असून कर्जत शहरातील प्रति पंढरपूर परिसरात श्री विठ्ठलाच्या मूर्तीसमोर हे स्मारक उभे राहिले आहे. दरम्यान गेली 32 वर्ष स्मारक व्हावे यासाठी स्मारक समिती काम करत होती. मात्र आमदार म्हणून महेंद्र थोरवे यांच्याकडून हे कार्य होईल हे नियतीने ठरवलं होतं आणि माझ्या हातून साक्षात श्री विठ्ठलाच्या समोर गानगंधर्वांचे स्मारक उभे करू शकलो, असे उद्गार उद्घाटक आमदार महेंद्र थोरवे यांनी काढले. या सोहळ्याच्या निमित्ताने सकाळी गजानन बुवा यांचे शिष्यगण यांचे चक्री भजन तसेच दुपारी नामवंत भजनी कलाकार यांचे चाकर भजन सादर झाले. यावेळी अनेक भजन प्रेमींची उपस्थिती होती. Bureau report, Karjat live.